नमस्कार मित्रांनो, आज आहे आमच्या गावची यात्रा. तर दिवसाची सुरुवात होणार आहे आई बनशंकरी देवीच्या आशीर्वादाने. तर सर्वात पहिला आम्ही जाणार आहे देवीचं दर्शन घ्यायला मी जाणार आहे. तर चला पूर्ण व्हिडिओ पहा. होय, छान असं मंदिर आहे सजवलेलं यात्रेनिमित्त, झुंबर वगैरे लावलेत. आणि इथून आता मी दर्शन घ्यायचं. मंदिरातनं देवीचं दर्शन घेऊन झाल्यावर बाहेर येऊन मग नारळ पण फोडून घेतला. छानसं असं बघा विकायला वगैरे पण आलेलं आहे यात्रेत फुगे वगैरे. आणि इथनं सगळी पुढे यात्रा चालू होते, भेळ वगैरे, भेळचं गाडं, खेळणे वगैरे सगळे. तर दाखवतो तुम्हाला हा व्हिडिओ. आणि अशा प्रकारे काहीशी यात्रा आता सकाळचा वेळ आहे, गर्दी कमी आहे, हळूहळूपणे चालू होईल गर्दी. पाहू शकता यात्रा छान अशी भरलेली आहे. काय घ्यायचं आहे? ट्रॉफिक जाम झालेला आहे या ठिकाणी आता. आणि सकाळ सकाळीच बघा आमच्या मातोश्रीनी चिरमुरं आणलं. मातोश्रीनी मी गेलतो, चिरमुर आणि हे घेऊन आलेत. आता जायचं आणि एक यात्रेत काय यात्रा काय आपल्या घराजवळच आहे. घरातून एक मिनिट किंवा दोन मिनिट चाललं का झालं, यात्रा चालूच होती. आत्ता ज्या ठिकाणी यात्रेला आमचे भाच्या सरकार आले तर बघा मिरजहून, आणि आलेल्या पहिला रेड्याकडे झाले आमच्या. भारी आहे का नाही? त्याचं नाव काय सांगा? गणो गणो. आणि या ठिकाणी पाहू शकताय लांबच्या लांबच रांगा लागल्यात. आता ट्रॉफिक जाम व्हायला चालू झालेला आहे या ठिकाणी. अजून थोड्या वेळाने याच्यापेक्षा जास्तच होणार. जरा घरी जाऊन आलोय, आमच्या घरापासून चालूच आहे यात्रा, पाहू शकताय. आणि पाहू शकता यात्रा या ठिकाणी चांगल्या प्रकारे भरलेली आहे.
तिकडे नंदीचा मुलगा पुण्याला आहे, तिकडे ते गेलो.
या ठिकाणी पाहू शकताय पालखी येत आहे.
सर्व यात्रेकरूंनी या प्रसादाचा स्वाद घ्यायचा आहे. बनशंकरी यात्रेनिमित्त आलेल्या सर्व यात्रेकरूंनी, भावी भक्तांनी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. सर्व भावी भक्तांनी या प्रसादाचा स्वाद घ्यायचा आहे.
पालखी आल्यावर टाक.
स्वाद घ्यायचा आहे.
थांबा इथे तर बाजून मिनिटची.
हॅलो.
रसा काढा, किती रसा काढा.
रशाला काढा.
टाक पिल्लू टाक, पिल्लू टाक.
हा, गोळा करत आणि टाकायला जातो. जा. गोळा करत आणि टाकून
आणि या ठिकाणी भाच्यांसाठी एम आर एफ ची बॅट घेतली बघा त्यांच्यासाठी. दरबाळ चांगल्या का बॅट? बॅट एक खरेदी केली. झाल्यावर म्हणलं मस्तपैकी उसाचा रस पिऊया, म्हणून आलोय बघा आता उसाचा रस प्यायला विटाई रसपान गृहावर.
यायचा किती प्यायचा?
चिक्या इकडे बघ, चिक्या. सगळे पाहुणे आले, आता आम्ही चाललोय यात्रेला सगळेजण मिळून.
तिचं आवरलं की झालं.
इकडं मामा वगैरे आलेत,
तिकडे बहीण आल्या.
इकडं बहीण आले इकडं,
तिचं आवरलं की झालं.
आणि इकडं पोरं आहेत बाहेर सगळे खेळायला लागले. जाऊन आले दोन तीन वेळा, आता आणि जायचं संध्याकाळी सगळ्यांबरोबर. आणि आता देवदर्शन झालेलं आहे सगळं. माझं येतंय व्लॉग मध्ये, तुम्ही का टेन्शन घेताय?
अरे पण श्रीकांत व्हिडिओ करते ना, काय तर हिंदीमध्ये.
त्यानंतर ना बघा इकडे पोरांना थोडस गॉगल वगैरे चष्मा काय घ्यायला. आमची बहीण पण गॉगल घालून बघत होती.
साईज लहान पाहिजे.
छान आहे, छान आहे, चांगला आहे, चांगला आहे.
हे जरा लहान साईज आहे का? थांब जरा, मी घातल्यावर मग बघ इकडे.
घाला घाला. हा हा, जोरात जोरात.
नाही, बरं दिसतंय, पांढरं दिसतंय, लय काळा बी नको.
हो हो दहा रुपये. आप सौंदर्यामध्ये भर घालणारी, आपले सौंदर्य खुलवणारी कोणती या
हा
या या
ठिकाणी आपल्याला टिल्लू माळे घाट पडला, इकडे समाधान माळे घाट पडलेला आहे.
बंटी पब्लिक.
आणि संध्याकाळी मंदिर पण खूप छान असतं बघा, लाईटीनं सजवले, खूप भारी दिसत आहे. पाहू शकता या ठिकाणी बनशंकरी मंदिर.
त्यानंतर ना बघा संध्याकाळी गेलतो शाळेवरती कुस्त्या बघायला.
धनाजी कोळी गणेश भांगेचा होणार का पुणे.